पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं भाषण सुरू असताना कार्यकर्त्यांकडून गोंधळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमांमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं भाषण सुरू असताना कार्यकर्त्यांनी गोंधळ केला आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू झालं पाहिजे आणि आरक्षण वर्गीकरणाचं मुदतवाढ कर रद्द करण्यात यावी तसेच सरन्यायाधीश भूषण गवई यांना बूट फेकून मारणाऱ्याचा निषेध या ठिकाणी केला पाहिजे अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे हा गोंधळ लोकस्वराज्य आंदोलन या संघटनेकडून करण्यात आला होता घोषणाबाजी करत आता कार्यकर्ते संमेलनातून बाहेर निघालेत चालू झालेला आहे अण्णा भाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असा अण्णा भाऊ सांगितले नाहीत पार्टीचा मुख्य हेतू काय तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेता प्रशिक्षण केंद्र घ्या ना चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात तुमच्या काळामध्ये लहुजी साळे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली तो आयोग तुमच्या तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता त्याच्यातला अठ्याहत्तर शिफारशी तर तो तो, तो मान्य झाला त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही साहित्य नेमकं काय चाललंय साहित्य संमेलनातून हे चाललेला आहे अण्णा भाऊचा अण्णाभाऊ मुळात काम्रेड आहेत समतावादी आहेत साम्यवादी आहेत म्हणून इथं समता प्रस्थापित करण्याचं काम सोडून तुम्ही अण्णा भाऊचा विचार मारून टाकून प्रस्थापित धर्मांत व्यवस्थेला बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे हा माझा सरळ आरोप आहे इथं संविधान सुरक्षित नाही इथं न्याय व्यवस्था सुरक्षित नाही तुमच्या साहित्य संमेलना काय फरक पडणार लेटर सुद्धा फोटो वापरला सांगतो अण्णाभाऊ म्हणतात या व्यवस्थेने धर्मांधनी छळ बरोबर आहे आणि भांडवलदाराने गिळलं या व्यवस्थेच्या विरोधात अण्णा भाऊचा विचार होता आणि अण्णाभाऊचा विचार म्हणून तुम्ही व्यवस्थेसोबत जोडून सावरकरांचा आणि अण्णाभाऊ साठेचा आणि आंबेडकर चळवळी काही संबंध आहे का लेटर आहे ना बार्टीच्या लेटर पॅड ले। ते राहायला बाबा अण्णाभाऊ काय म्हणाले हे जग बदलायचं आहे हे बाबा साहेबांनी मला सांग आणि ते जग असं बदलते का त्याला घाव घालावं लागते हे घाव घालण्याचा प्रकार नाही हे घाव दाखवण्याशी जिथं दाखवता येत नाही तिथं मारण्याचा प्रकार आहे साहित्य संमेलन कशासाठी होतं असं वाटत साहित्य संमेलन याच्यासाठी होते यांना वर्गीकरण करायचं नाही घुमव ठेवायचं आहे तीन महिन्यामध्ये अहवाल देणारी बदर समिती एक वर्ष झालं परवा त्यांनी सहा महिन्याची मुदत वाढवून दिली कारण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकून घ्यायच्या आहेत या समाजाला घुमराह करून याच्यासाठीचा हा प्रोग्राम आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा